चला तर आज आपण पाहणार आहोत कांदा व टोमॅटोची झटपट होणारी अशी अगदी उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खाल्ली जाणारी, आपल्या शरीराला थंडावा देणारी अशी कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर. चला तर बनवूया. आज मी तुम्हाला कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर बनवून दाखवणार आहे अगदी झटपट. तर हे पहा, एक वाटी कांदा घेतलेला आहे. खूप मस्त लागते ही कांदा व टोमॅटोची पण कोशिंबीर. हे पहा, एक वाटी कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा. कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. आता हे मी लगेच खायला घेत आहे, त्यामुळे मी हे चवीनुसार लगेच मीठ घातलेलं आहे. आपल्याला ज्या वेळेला खायला घ्यायची त्यावेळेला कोशिंबीरीमध्ये मीठ घालतात. साखर तुमच्या आवडीनुसार, आपण हिरवी मिरची वापरू शकतो किंवा अगदी लाल तिखट ही. तर हे पहा, थोडंसं लाल तिखट घालत आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. हे मस्त असं हे मिक्स करून घेतलं आहे. हे पहा, पाहू शकता, हे मी घरीच दही लावलेलं आहे, किती मस्त असं घट्टसर. तर आता दही घालायचं, दही तुमच्या आवडीनुसार घाला तुम्ही. हे पहा, दही घातलेलं आहे. अंदाजे एक वाटी दही असेल हे, कारण वाटीमध्ये काढलं नाही, असंच घातलं आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता, मिक्स केलेलं आहे. आणि याला अगदी आपण आता जिरे व मोहरीची फोडणी देणार आहोत. झाली की नाही झटपट अशी ही कोशिंबीर. आता लगेच आपण फोडणी देऊन घेणार आहोत. हे पहा, तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी, जिरे आणि हे पहा, ही मस्त अशी फोडणी घालून घ्यायची. आता अगदी मस्त आपण ही फोडणी घालून घेतली आहे. मिक्स करायचं. अगदी झटपट पाहू शकता किती मस्त अशी आपली ही अगदी जेवायला घेतल्याच्या नंतर बनवू शकतो आपण ही मस्त अशी ही कोशिंबीर तयार झालेली आहे. मी अगदी झटपट बनवलेली ही कोशिंबीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगत जा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.